नमस्कार, मी Shashikant Gursal, Riyansh Multitrade private limited Sangamner या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. आज आपण आलो आहोत शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथे अनिल भाऊ होन यांच्या घरी. तर आपण जाणून घेऊया रियांश अमृत ज्यूस त्यांना आपण कशासाठी दिलं आणि त्यांना कसा रिझल्ट आला. तर मला वाटतं साधारणतः सर आपण एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सरांना औषध दिलं होतं. फॅमिली म्हणजे मुलबाळ होण्यासाठी फॅमिली पॅक दिला होता रियांश अमृत ज्यूसचा. तर त्यानंतर सरांनी आपण पुढची जर्नी ऐकूया सरांच्या तोंडून.
सहा महिन्याचा कोर्स केला. सहा महिन्याच्या कोर्स नंतर रिझल्ट आला. खूप खूप फायदेकारक आहे रियान ज्यूस.
सर, साधारणतः किती वर्षापासून मूलबाळाची प्रतीक्षा करत होतो आपण?
कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून.
बघा मित्रांनो, दहा ते बारा वर्षापासून त्यांना मूलबाळाची प्रतीक्षा होती. त्यांनी भरपूर दवाखाने केले होते, पण कुठं काही रिझल्ट आला नव्हता. भरपूर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, बरंच काही केलं होतं. परंतु सरांची माझी भेट झाली. सरांनी मला सांगितलं की आम्हाला मूलबाळासाठी प्रयत्न करत आहे पण रिझल्ट आम्हाला येत नाही बाकीच्या ठिकाणी. तर मग मी सरांना काय केलं, फॅमिली पॅक दिला आपला रियांश अमृत ज्यूसचा आणि त्याच्या माध्यमातून जबरदस्त रिझल्ट आला सर.
पीसीओडीवर रामबाण औषध.
हा, आणि विशेष म्हणजे असं की त्यांना पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, तर पीसीओडीसाठी खास त्यांनी तेच मागितलं होतं. तर मग पीसीओडीवर पीसीओडीवर जबरदस्त रामबाण इलाज निघलेला आहे. म्हणजे जो पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे तो शंभर टक्के सॉल्व्ह झाला. आणि आज आपण बघतोय बाळ आता सव्वा महिन्याचं झालेलं आहे. बाळाचं नाव सर काय ठेवलं तुम्ही?
प्रसाद.
प्रसाद नाव ठेवलंय बाळाचं. आणि साईबाबांचा प्रसादच आहे. रियांश अमृत ज्यूसचा पण कमाल आहे, मिरेकल असा रिझल्ट निघलेला आहे आणि जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो आहे. सर, तुम्ही आनंदी आहेत ना?
हो, खूप खूप आनंद आहे.
हा सर, इतर पेशंटांनी घेतलं पाहिजे का औषध?
शंभर टक्के घेतला पाहिजे.
आणि बाळाची आई काय सांगेल आपल्याला दोन शब्द? ताई, कसं वाटतं रिझल्ट अमृत ज्यूसचा?
छान
छान आहे ना? हो, बाकीच्या पेशंटनी घेतलं पाहिजे ना?
घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे. ताईंनी सुद्धा सांगितलं बाकीच्या पेशंटनी घेतलं पाहिजे. तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. हर हर रियांश, घर घर रियांश.